नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 31 मार्च 2025, वार आहे सोमवार. तर आज आलेला आहे स्वामी प्रकट दिन, ज्याची सर्वच स्वामी भक्त आतुरतेने वाट बघत होते. स्वामी प्रकट दिनानिमित्त आपण बऱ्याच दिवसांपासून अनेक स्वामी भक्त अनेक सेवा ही करत आहेत. आज आपण जी काही सेवा करत असतो तर त्याचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळत असते. खूप प्रभावी असा हा दिवस आहे. तर आज स्वामी प्रकट दिन आहे आणि रोज स्वामी सेवा करणारे लाखो भक्त आहेत. पण स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आपण काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात असे म्हटले जाते. या दिवशी सेवा केल्या तर साक्षात स्वामींच्या कृपेने आयुष्यामध्ये सर्व अडचणी, सर्व संकट, अडथळे हे दूर होतात. तसेच रोज स्वामींची नित्यसेवा करायला हवी, परंतु आपल्याकडनं आपल्या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपल्याला नित्यसेवा शक्य होत नाही. तर त्यासाठी काही विशेष तिथीवर आपण जर काही स्वामी भक्तिभावाने जर काही उपाय आणि सेवा केल्या तर त्या नक्कीच प्रभावी ठरतात आणि स्वामी देखील आपल्यावर प्रसन्न होतात. तर त्यासाठी आज आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो कोणता आणि कशा प्रकारे आपल्याला करायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आज आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तर आज दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही तारक मंत्राचं पठण तुमच्या घरामध्ये करू शकता. तर तारक मंत्राचं पठण तुम्ही तुमच्या घरामध्ये या पद्धतीने करा. तुमच्या घरातील सर्व अडचणी, संकट हे दूर होऊन तुमच्या नशिबात नाही तर ते देखील मिळेल. तर हा उपाय आपल्याला आज दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही करू शकता. संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही करा. फक्त दुपारी 12 ते 12:30 या दरम्यानमध्ये तुम्ही ही सेवा करू नका. तुमच्या आयुष्यामधील ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील त्या संपत नसतील किंवा संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही, कठोर मेहनत आणि परिश्रम करून देखील त्याचं योग्य ते फळ तुम्हाला मिळत नसेल किंवा मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, मग ती नोकरीप्राप्तीसाठी असो किंवा धनप्राप्तीसाठी असो किंवा मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा मुलांचा विवाहयोग जुळून येण्यासाठी असेल किंवा घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी असेल, नवीन घर खरेदी करण्यासाठी असेल, तुम्ही खूप प्रयत्न करतायत पण प्रयत्न करून देखील तुम्हाला योग्य मार्ग मिळत नाही, यश मिळत नसेल तर तुम्ही हा अगदी साधा आणि सोपा फक्त तारक मंत्राची ही सेवा तुम्ही आज घरामध्ये दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही करा. जर तुम्ही आज ही तारक मंत्राची सेवा केली तर नक्कीच तुम्हाला योग्य मार्ग स्वामी दाखवतील. तसेच घरामध्ये सतत वाद निर्माण होत असेल, क्लेश होत असतील, भांडणं होत असतील, कुटुंबामध्ये सतत आजारपण असेल किंवा आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा घरामध्ये शुभकार्य निर्विघ्न पार पडत नसेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. खूप प्रभावी हा उपाय मानला जातो. तर आज स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी ज्या घरामध्ये ही तारक मंत्राची सेवा केली जाईल त्या घरातील सर्व अडचणी दूर होतील.
आणि संरक्षण प्राप्त होईल आणि आध्यात्मिक प्रगती देखील होईल. त्यासोबतच जन्ममृत्यूच्या चक्रातून देखील मुक्ती मिळेल. त्यासोबतच आज स्वामींना पिवळ्या रंगाची मिठाई देखील तुम्हाला अर्पण करायची आहे. सेवा करताना देवघरासमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे, पण त्याआधी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा करण्याआधी आपण दिव्याच्या साक्षीनेच आपण ती सेवा करत असतो. धूप लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सेवा करायचा आहे. सेवा करायला बसायची आहे. बसायला आसन घ्यायचं आहे आणि त्यावरती बसून आपल्याला सेवा करायची आहे. तर प्रथम आपल्याला एक तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. तांब्याच्या किंवा कोणत्याही तांब्यामध्ये तुम्ही एक स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि तो कलश आपल्याला देवघरासमोर ठेवायचा आहे. 5 अगरबत्ती आपल्याला प्रज्वलित करायची आहे आणि त्यानंतर आपला डावा हात कलशावर ठेवून 11 वेळा आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तर पठण करत असताना मोठ्याने पठण करायचं आहे. त्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. आज दिवसभरामध्ये तुमच्याकडनं कोणतीच सेवा नाही झाली तरीही तुम्ही अगदी भक्तिभावाने तारक मंत्राचं पठण आज दिवसभरामध्ये केव्हाही करा. तर त्यानंतर अगरबत्ती सेवा झाल्यानंतर अगरबत्तीची जी विभूती आहे, रक्षा आहे, तर ती आपल्याला थोडीशी पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे तीर्थ प्रत्येकाने, घरातील प्रत्येकाने थोडं थोडं प्यायचं आहे आणि घरामध्ये थोडं थोडं शिंपडायचं देखील आहे. फक्त टॉयलेट बाथरूम सोडून आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे आणि शिंपडत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर फक्त इतकी सेवा जरी तुम्ही केली तरी ही खूप प्रभावी सेवा आहे. तर तुमच्याकडनं कोणतीच सेवा आजच्या दिवसभरामध्ये झाली नाही तरीही चालेल, पण तुम्ही ही एक सेवा करा. अगदी 20 ते 25 मिनिटं या सेवेला लागेल. सेवा झाल्यानंतर हात जोडून स्वामींना प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती व्यक्त करायची आहे. तर अगदी साधी आणि सोपी सेवा आहे. तर अवश्य तुम्ही आज स्वामी प्रकट दिनानिमित्त अगदी ही साधी आणि सोपी सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.